महाराष्ट्रातल्या सामान्य माणसांची, तरुण मुलांची मनं प्रत्येक जाती जातीमध्ये एवढं अंतर पडायला लागले अध्यक्ष महोदय की दुर्दैवाने आपली सगळी वीण उसवलेली आहे. आपल्या सामाजिक सोशल फॅब्रिक जे आपलं आहे ते सगळं उसवलेलं आहे असं आता वाटायला लागलंय. आणि म्हणून माझी अध्यक्ष महोदय मत भूमिका आहे की खरं म्हणजे आता ओबीसी आणि मराठा, आता राज्याच्या मंत्रिमंडळातले मंत्री जिथं उभं राहून सांगतात की ओबीसींच्यावर अन्याय, ओबीसींना निधी दिला जात नाही, ओबीसींच्या अमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, तमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, याला मिळाले नाहीत. आज दुर्दैवाने महाराष्ट्र सरकारमधल्या मंत्र्यांचं भाषण आहे, आमचं नाही आहे. तुम्ही सगळे ओबीसींवर अन्याय करताय असं त्या भाषणाचा अर्थ होतोय. सध्याचं सरकार ओबीसींच्यावर अन्याय करतंय, ओबीसींना निधी देत नाही, ओबीसींना बाजूला ढकलतंय, ओबीसींच्यावर सतत अन्याय चालू आहे या सरकारचा, असं मंत्री महोदयांच्या भाषणातून महाराष्ट्राला कळलं. आणि म्हणून भले त्यांचं काही कारण असेल, काही आग्रह असेल, महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री, राज्याचे एक मंत्री सगळीकडे जात आहेत, त्यांचं त्यांची भूमिका ते मांडतायत, मी त्यांना काही म्हणणार नाही. पण अध्यक्ष महोदय ते स्वतः सरकारमध्ये असताना इथं बसलेत आणि म्हणतात ओबीसींच्यावर अन्याय चालू आहे. आमचं मत नाही आहे ओबीसींच्यावर अन्याय झाला पाहिजे. ओबीसी देखील महाराष्ट्रातले आहेत, महाराष्ट्रातले नागरिक आहेत, ओबीसींच्या देखील भावना जपल्या पाहिजेत, ओबीसींच्या वरही कोणता अन्याय झाला नाही पाहिजे, त्यांना जे निधी पाहिजे ते देण्याची व्यवस्था. आमचं तर मागणी आहे की जे आमचे मंत्री महोदयांनी भाषण केलं भुजबळ साहेबांनी, त्यांना काय पाहिजे ते त्यांनी मंत्रिमंडळात मांडावं. त्यांचं जे म्हणणं आहे ते मुख्यमंत्र्यांना मान्य असेल तर सरकारचा ठराव करावा, हे अधिवेशन संपायच्या आधी आम्हाला सांगावं, काही अडचण नाही. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात जाऊन आता इथनं पुढं भाषणं कुणीच करू नये अशी माझी विनंती आहे. शेवटी आंदोलन करणारा सत्तेत नाही, त्याचं ते काय करत असेल ते ऐकायचं आपण. शेवटी सहनशक्ती हाच मार्ग असतो सत्तेत बसणाऱ्या माणसाला की ज्याने त्याच्या बद्दलची मतं मिनिमम डॅमेज होऊ शकतात. माझी विनंती आहे की अध्यक्ष महोदय, सध्या माझी माननीय मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना हे सांगण्याचं काम करावं.